Navi Mumbai मध्ये वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार भरवण्यात आला होता. नवी Mumbai च्या विष्णुदास भावे नाट्यगृहात तिसऱ्यांदा जनता दरबार भरवण्यात आला. यावेळी पोलीस, मनपा, सिडको तथा संबंधित विभागाचे अधिकारी जनता दरबारामध्ये उपस्थित होते. त्याचसोबत शेकडोहून अधिक नागरिक आपल्या समस्या घेऊन जनता दरबारामध्ये उपस्थित होते. या जनता दरबारामध्ये नागरिकांनी आपले निवेदन लेखी स्वरूपात 3 प्रतीत सादर केले. यावेळी नागरिकांची समस्या समजून घेत समस्या किंवा अडचणी सोडवण्याचा प्रयत्न गणेश नाईक यांनी केलेला आहे. मात्र दर महिन्याला भरवण्यात येणारा हा जनता दरबार यंदा तब्बल 11 तास सुरू राहिला. 740 टोकनद्वारे हजारो नागरिकांनी गणेश नाईक यांची भेट घेत आपल्या समस्या मांडल्या. गणेश नाईक यांनी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांशी स्वतः फोनद्वारे संभाषण साधून समस्या सोडवण्यास सांगितले. तसेच बाकी समस्या संबंधित विभागाकडे वर्ग करत समस्या तात्काळ सोडवा असे निर्देश दिले. ज्या दिवशी जनता दरबारात फक्त गणेश नाईक असेल तेव्हाच खऱ्या अर्थाने लोकांचे प्रश्न सुटले असे मला वाटलं, तेव्हा मला खऱ्या अर्थाने आनंद होईल असे नाईक यांनी सांगितले. असं म्हणत गणेश नाईक यांनी आपली प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकं काय म्हटलंय.
हे बघा, बाब अशी आहे की या महानगरपालिकेमध्ये कोणी प्रथा सुरू केली मला माहित नाही की महापालिका सुरू झालाय म्हणजे महापालिकेचा विस्तार कायम वाढत राहणार आहे. असं असताना टेम्पररी, ठोक पगार, रोख पगार ह्या प्रथा निर्माण झाल्या कुठून? जर इन टाइम त्या भरती केल्या तर ह्या ठोक पगार, रोख पगार, कॅज्युअल या गोष्टी होणार नाहीत. आता 12-12, 15 वर्ष ठोक पगारावर शिक्षक विभागामध्ये, शिक्षण विभागामध्ये आहेत, वाहतूक विभागामध्ये आहेत, आरोग्य विभागामध्ये आहेत. मी माननीय आयुक्त कैलासजी शिंदेना सांगितले की या महापालिकामध्ये एकूण जागा किती रिकाम आहेत त्या सर्व भरा. आता भरताना लगेच जे पूर्वीपासून कामाला त्यांना भीती वाटायला लागली की बाबा आता हे नवीन त्या मागणी केली की आता पूर्वी 10वीचे विद्यार्थी लागायचे, आता 12वीच मागितले, पण नाही चालणार.
त्या 12वीच्या लोकांना तुम्हाला परीक्षेला बसू द्यायला लागेल. हे मी सुनील पवार साहेबांच्याकडे मागणी केलेली आहे आणि ती करून घेणार. शेवटी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधीतरी मी स्थिर व्हावं असं वाटतं. परमनंट म्हणजे कसं, माणूस परमनंट कुठे आहे? या आता आपण आहोत इथे, एखाद्याचा म्हणजे जाता जाता त्याचा डिस्कंटिन्युएशन जीवनाची होऊ शकते. तर आता अशा प्रकारे 12-12 वर्ष टेम्पररी टेम्पररी मध्ये त्याचा जीवनाचा शिल्लक किती भाग राहणार आहे? तर दुसऱ्याच्या जीवनामध्ये अशी अस्थिरता निर्माण करण्याची धारणा असलेल्या माणसांना सुख नाही मिळत. गांभीर्याने विचार करायला पाहिजे. मी आता फॉरेस्टचा चार्ज घेतल्यानंतर एकूण फॉरेस्टमध्ये किती जागा रिकाम्या आहेत, टोटल वनपाल, त्याच्यानंतर RFO, DFO, सगळ्या जागा पूर्ण भरी करा आणि वनमजूर सुद्धा भरती करा. आता मी त्या कालखंडात FDCM म्हणजे Forest Development Corporation of Maharashtra, त्याला मला वाटतं काहीतरी 8,000 लोकांना परमनंट केले होते. आता सुद्धा 8,000 जागा भरती करायची, भरून घेणार मी. शेवटी कुठल्याही खातं चालायचं असेल तर खात्याची शक्ती पूर्णपणाला लागली पाहिजे. आणि हे असे राम भरोसे हिंदू हॉटेल नाही असले पाहिजे. हा राम भरोसे हिंदू हॉटेल ही बोलण्याची पद्धत आहे ना, पद्धत आहे ना, प्रचलित पद्धत आहे.
हो हो
तर हे अशा प्रकारचे भरोसे आणि स्वतःच्या क्षणिक स्वार्थाकरता दुसऱ्याच्या जीवनाचा विचार न करणारे माणसं मला आवडत नाहीत. मला
त्यांना थेट दिलासा मिळेल असं वाटतं, कारण तुम्ही काही गोष्टी म्हणालात की आता
माझं म्हणणं आहे की इतक्या 10 वर्ष ज्या शिक्षकांनी शिकवलं तर त्यांनी 3 चोक 13 शिकवले असते, मग चालले तुम्हाला का? मग 10 वर्ष शिकवलं ते चाललं, मग आता का चालत नाही? चालवून घ्या. भविष्यकालामध्ये अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करू नका की लोक पॅनिक झालेले आहेत, निराश आहेत, उदास आहेत. ही महापालिका सगळ्यांची आहे. इथे आता हे राज्यच नाही, हा देशच सगळ्यांचा आहे. प्रत्येकाला जबाबदारी दिलेली त्या तो नेता त्या कालखंडात असतो, कॅप्टन असतो, परंतु दुसऱ्यांचं योगदान नाही असं कोणी म्हणण्याची गरज नाही. सगळ्यांचं योगदान आहे.
त्यांना दिलासा मिळेल.
तुम्ही या ठिकाणी जनता दरबार भरवलेला, कुठल्या समस्या होत्या आणि कसा प्रतिसाद लागला लोकांना?
मी आता अतिशय म्हणजे खेदानं सांगतो की ह्याच्यातल्या ज्या जवळजवळ टोटल टोकन आले 640, त्याच्यातले 500 टोकन हे लोकांनी निर्माण केलेल्या समस्यांचे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे मॅनमेड प्रॉब्लेम. हे जर का थोडीशी जीवनशैली बदलली तर हे प्रॉब्लेम राहणार नाहीत. प्रत्येकाला मोठा बंगला, मोठी गाडी, दाग दागिने या आकर्षणापायी दुसऱ्याच्या जीवनाची बर्बादी करणाऱ्या लोकांचा भरणा आज जास्त आहे. त्यातल्या तर आज बुधवंत साहेबांना जास्त काम आहे.
पवार साहेबांना सुद्धा भरपूर काम आहे. पवार साहेब म्हणजे मी म्हटलं सोमवार, मंगळवार, बुधवार असे 4 दिवस सकाळी 9 वाजल्यापासून तर मला वाटतं रात्री 9 वाजेपर्यंत हे सगळे सॉर्टिंग करायला लागेल कोणाला. आता बाब असे की मला ह्या गोष्टीचा तसा आनंद नाही वाटत. आनंद वाटतो की लोक समस्या घेऊन येतात. काही लोकांच्या डोळ्यातून अश्रू आले. It was very difficult to bear. म्हणजे लिटरली आपल्या डोळ्यातून पण अश्रू यायचंच बाकी राहिलं. म्हणजे ते आपण रडलो तर ते लोक सांगतात कोमल मनाची माणसं, मी कठोर आहे. परंतु हे ज्या ज्याला माणसाने स्वतःच्या स्वार्थाकरता दुसऱ्याच्या जीवनाचा विचार न करता ज्यावेळेला असे वागतात त्याच्यातून या समस्या जास्त निर्माण. नॅचरल प्रॉब्लेम फार कमी आहेत. आपसामधले मतभेद, कुटुंबा कुटुंबातले भाऊ भावाला म्हणजे बर्बाद करायला निघालेले आहे. आणि खरं म्हणजे तर मी या सगळ्या अधिकाऱ्यांचे कौतुक करतो. आता म्हणजे माझ्यासारख्याचा तो मनातला आनंद आहे मला या गोष्टीचा की कायम लोकांचे, परंतु या अधिकारी वर्गांनी आता 11.5 तास it's not joke. म्हणजे खरं म्हणजे कोणी जेवला पण नाही, खावला पण नाही. जेवलाय कोणी की नाही जेवला? ओके. म्हणजे खरं म्हणजे मी एकच सांगेन की ज्या दिवशी लोकांच्या सुखदुःखाशी समरस होऊन ज्याला काम करता माणूस ना, त्याला भूकच पण लागत नाही. आणि आता ही एनर्जी कशातून आलेली आहे की लोकांच्या दुःख दूर करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केल्यामुळे आलेला आहे. आता खरं म्हणजे माझी एकच इच्छा आहे की कालांतराने सगळ्या समस्या सुटाव्यात आणि दरबारामध्ये फक्त एकटा गणेश नाईकच असावा, दुसरा कोणी येऊच नाही. म्हणजे सगळ्यांच्या समस्या सुटलेल्या असतील, तो मला आनंदाचा दिवस असेल.
काळामध्ये ह्या 2-3 वर्षापर्यंत पायाभूत सुविधा वगैरे त्याची बरेच अडचणी होतील असं दिसतंय.
हे बघा, बाब असे की ज्या भ्रष्ट लोकांना पैसा कमवायचा आहे ना, असे लोक अशा योजनांना पाठिंबा देतील. परंतु आता मी सांगतो, आमच्या बनकोडे करण्याचा 84 एकरचा भूखंड आहे. माझ्याकडे मी आर्किटेक्ट लोकांना काही सांगितले, त्या लोकांनी 7 FSI use केलेला आणला. म्हटलं आम्हाला या ठिकाणी व्यापारी दृष्टिकोनातून हे शहर नाही बसवायचं. म्हटलं या मिनिमम FSI वापरून या ठिकाणी राहत्या लोकांना घरं दुकानं मिळून त्या ठिकाणी रुंद रस्ते, storm water drain, drainage, sewage आणि गार्डन, बाग बगीचे सगळ्या गोष्टी नीट नेटक्या व्हायला पाहिजे. आणि तशा करता एक नमुना निर्माण करून तो माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे प्रामुख्याने नगरविकास मंत्रालयाकडून माननीय मुख्यमंत्री तो एकदा शिक्कामोर्तब झाला की तोच फॉर्म्युला सगळ्या गावांना, तोच फॉर्म्युला झोपडपट्टीला आणि तोच फॉर्म्युला LIG वगैरे या कॉलनीमध्ये वापरता येईल.
साधारण
पालिकेच्या या सर्व लोकांना जर त्या दिलासा मिळण्याकरता आणखी 100 कोटी रुपये खर्च करायला लागले दर वर्षभरात, नो प्रॉब्लेम, आपण करून घेऊ ते. महापालिकेचं उत्पन्न जे कुठे कुठे लिकेज आहेत ना, ते सगळे मला माहिती आहेत, ते सगळ्या दुरुस्त करून टाकू आपण.
आता वाढीव.
हे बघा, आता साधारणपणे आपल्या गावामध्ये FSI 3-4 FSI वापरला गेलाय. आता त्यामध्ये लक्षात आलं का की दुकानं मकानं म्हणजे कोणाचा पायबंद नाही झाला. एकेकाली म्हणजे मी या गोष्टीच्या विरोधात होते, पण आता राजकारणी लोक स्वतःच्या मताकरता कोणी किती बेकायदेशीर केलं तर हरकत नाही, आम्हाला मतं पाहिजेत. Are you agree with me? ऐकला का? ती ही प्रवृत्ती आहे, ही कुठं ना कुठं थांबली पाहिजे. जर का या ठिकाणी संयमितपणाने जर विचार करून जर हे बसवलं नाही, तर पुनर्निर्माण नाही केलं तर या शहरामध्ये कोणी राहायला मागणार नाही, हे माझं मत आहे. आणि म्हणून माझं अजून सुद्धा there is scope अजून सुद्धा या गोष्टीला. अरे आता तुम्हाला तुम्ही बघा की फ्लेमिंगो सिटी म्हणून Navi Mumbai ला नावाजली गेली. एकमेव DPS तलावाजवळ तिथे फ्लेमिंगो लोक 25 फुटावर बघत होते. आज आहेत का तिथे? जे फ्लेमिंगो लुप्त झाले, त्याच्या बदल्यात आर्टिफिशियल फ्लेमिंगोची म्हणजे सगळ्या गल्ली गल्लीमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला ते बघायला मिळतात. 41 कोटी रुपये खर्च केले, किती कृत्रिम म्हणजे केला. आणि ते सिडकोच्या आता तुम्ही बघा ना, पूर्वी तिथे फ्लेमिंगो दिसायचे, आज तिथे शेवाळ आलेलं आहे. ते प्लॉट विकला ना बिल्डरला, त्या बिल्डरला मेसेज दिला मी, हा गणेश नाईक असेपर्यंत त्या ठिकाणी बिल्डिंग बांधू देणार नाही.
Awaaz today साठी पंकज बेनमनशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.